आज दिवसभर विधानसभा निवडणुकीसाठी मतदान झालं. Kolhapur जिल्ह्यात स्थानिक अधिकारी, कर्मचारी आणि Kolhapur सह कर्नाटकातील होमगार्ड असा आठ हजारापेक्षा अधिक फौजफाटा तैनात होता. त्यामुळे किरकोळ अपवाद वगळता संपूर्ण मतदान प्रक्रिया शांततेत आणि सुरळीत पार पडली. प्रत्येक मतदान केंद्रावरही सुरक्षेसह मतदारांना मदत आणि मार्गदर्शन करण्याची भूमिका चोख पार पडली. त्यासाठी N C C, N S S आणि व्हाईट आर्मीचे स्वयंसेवक कार्यरत होते. त्यातून ज्येष्ठ मतदार आणि दिव्यांग मतदारांना चांगली मदत झाली.
विधानसभा निवडणुकीसाठी आज Kolhapur जिल्ह्यात तगडा पोलीस बंदोबस्त तैनात होता. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या नेतृत्वाखाली दोनशे अधिकारी आणि तीन हजार एकशे चार पोलीस कर्मचारी सज्ज होते. शिवाय केंद्रीय आणि राज्य राखीव दलाच्या अकरा तुकड्या मदतीला होत्या. तसंच कर्नाटक राज्यातील आणि जिल्ह्यातील तीन हजार आठशे सात होमगार्ड मतदान केंद्रांवर तैनात होते. मंगळवारी सायंकाळपासून आज रात्री आठपर्यंत म्हणजेच चोवीस तासांपेक्षा अधिक काळ ही सुरक्षा यंत्रणा मतदान प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी राबली. तसंच N C C, N S S आणि काही ठिकाणी व्हाईट आर्मीच्या स्वयंसेवकांनी मतदारांना सहाय्य केलं. मतदान केंद्रापासून शंभर मीटर अंतरावर प्रचार होणार नाही, मोबाईलसह मतदान केंद्रांवर प्रवेश होणार नाही याबाबत पोलीस दलानं काळजी घेतली. तर मतदान केंद्रांवर येणाऱ्यांना रांगेत उभं करण्यापासून ज्येष्ठ आणि दिव्यांग मतदारांना सर्व प्रकारची मदत आणि सहकार्य करण्यासाठी एन सी सी आणि एन एस एसचे विद्यार्थी तत्पर होते. त्यामुळंच किरकोळ अपवाद वगळता संपूर्ण जिल्ह्यात मतदान प्रक्रिया शांततेत आणि शिस्तबद्धरित्या पार पडली.